नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुल वाजले आणि अनेक उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या रिंगणामध्ये उभे आहेत. तिकीट अजूनही जाहीर झाले नसले तरी पक्षाकडे आपली उमेदवारी इच्छुक म्हणून त्यांनी दाखल केली आहे. आता पक्ष त्यावर काय निर्णय घेईल किंवा उमेदवारी जाहीर करेल का, हा पुढचा विषय झाला. पण इच्छुक उमेदवारांचं विजन काय, या इच्छुक उमेदवारांचा मतदारसंघामधला प्रभाव काय, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आणि याच संदर्भात आज आपल्यासोबत आहेत येळेगाव जिल्हा परिषद गटातून congress पार्टीच्या वतीने इच्छुक उमेदवार विजया सदाशिव देशमुख हे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की अं, त्यांनी कशा पद्धतीत पक्षाकडे उमेदवारी अं, मागितली, पक्ष सकारात्मक आहे का आणि या जिल्हा परिषद गटामध्ये त्यांचं वर्चस्व काय, त्यांचा प्रभाव काय, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन. नमस्कार मॅडम, Yuvarajya News Live मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आणि सुरुवातीला आपला परिचय काय अं, आमच्या दर्शकांना सांगा.
नमस्कार, मी विजया सदाशिवराव देशमुख, राहणार पिंपळगाव. माझे पती सदाशिवराव माणिकराव देशमुख, माजी सरपंच, माजी चेअरमन, पिंपळगाव महादेव. माझे पती यांनी गावात विकासात्मक सेवा करण्याचा प्रयत्न केला आहे. तरी त्यांना गावात व बाहेर गावात सुद्धा राष्ट्रीय congress पक्षाकडून माननीय खासदार रवींद्र चव्हाण साहेब आणि जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे साहेब यांच्या मार्गदर्शनागत येळेगाव गट जिल्हा परिषदमध्ये काम करण्याची इच्छा आहे. माझे कुटुंब राष्ट्रीय congress पक्षाचे काम करत आले आहे. माननीय भगीरथजी शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या काळापासून आम्ही राष्ट्रीय congress काँग्रेसचे काम करतो. त्यामुळे साहजिकच आमच्या नावाबद्दल नावाची चर्चा होत असावी. त्या भूमिकेला सक्रिय आहोत आम्ही.
मॅडम, माझा पहिला प्रश्न असा आहे की अं, मतदारसंघात तुमच्या उमेदवाराची चर्चा होते जिल्हा परिषद अं, गटामध्ये, तर ही चर्चा होते पण पक्षाकडून याला सकारात्मक अं, पाठिंबा काय भेटलाय?
माझे कुटुंब सुरुवातीपासून काँग्रेसचे काम करत आले. त्यामुळे आमच्या पक्षनिष्ठेचा विचार करून पक्ष आम्हाला उमेदवारी देईल अशी अपेक्षा आहे.
नक्कीच मॅडम, जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतरची तुमची अ, विकासाची दिशा काय असेल, कशा पद्धतीने मतदारसंघात विकास होईल?
जिल्हा परिषदमध्ये माझी निवड झाल्यास सर्वप्रथम मी जिल्हा परिषद शाळेवर जास्त माझे लक्ष केंद्रित करेल व नंतर जिल्हा परिषदमध्ये जे कामे असतात, उदाहरणार्थ रोड, नाली इत्यादी विकासात्मक कामावर लक्ष केंद्रित करेल.
मतदारसंघात अ, मतदारांमध्ये तुमच्या बाबतीत कौल कसा आहे? मतदार तुमच्या बाजूने दिसतात का मतदारसंघातले?
मी बाबा पेट्रोलियम, अजिंक्य ट्रॅक्टर्स इत्यादी बिझनेसमध्ये असल्यामुळे माझा मतदारसंघात चांगलाच परिचय आहे आणि बँकेच्या माध्यमातून लोकांचे काम करत असल्यामुळे लोकांचा प्रतिसाद मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. मी महिलांच्या सामाजिक उपक्रमामध्ये सक्रिय असेल. महिला वर्गामध्ये माझा जनसंपर्क चांगला आहे, त्यामुळे नक्कीच मतदारांचा कौल माझ्या बाजूने असेल.
मला अपेक्षा आहे मतदार मला जिल्हा परिषदमध्ये सदस्य म्हणून निवडून देतील.
तुमच्या पक्षाचे अनेक उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये आहेत, ते तुमचे प्रतिस्पर्धी आहेत, ते असतानाही तुम्हाला पक्ष तुम्हालाच तिकीट देईल असं का वाटतं?
प्रत्येक पक्षात कार्यकर्ते असतातच, ते पण उमेदवारी मागत असतात. तरी पण पक्ष श्रेष्ठांनी केलेल्या कामाचा आढावा देऊन उमेदवारी द्यावी.
आपल्या सोबत होत्या विजया सदाशिव देशमुख, ज्या येळेगाव जिल्हा परिषद गटामधून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्यांनी काँग्रेसकडे आपल्या उमेदवारीची दावेदारी केलेली आहे. अजूनही कोणत्याही पक्षाची उमेदवारी जाहीर झालेली नाही, त्यामुळे आता पाहूयात पक्ष त्यांच्या पक्षनिष्ठेचा विचार करून त्यांना उमेदवारी जाहीर करेल का आणि येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकींचं एकंदरीत वातावरण कसं असेल. तोपर्यंत पाहत रहा Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल. धन्यवाद.